हाय गाईज, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत beetroot cutlets. Beetroot cutlets हे साधी सिंपल रेसिपी आहे आणि जे घरात अवेलेबल असणारे आपले साहित्य आहे त्याच्यापासून बनवायचे आहे. तर त्यासाठी काय लागणार आहे, एक टॉम बटाटो घेतलेला आहे मी, तो उकडलेला आहे, त्याच्यामध्ये अर्ध बीट किसून घातलेला आहे. ते पूर्ण आपण काय करायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि थोडीशी काळी मिरी आपल्याला वाटून घ्यायची आहे, ती घालायची आहे आणि चिरलेला कांदा, कोथिंबीर घालायची आहे. कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालवायचा असेल तर घालू शकताय. थोडंसं चवीपुरता मीठ आणि दोन चमचे आपण इथं रवा घातलेला आहे. याच्यामध्ये मी ब्रेड क्रम्स ऐवजी रवा घातलेला आहे. तुमच्याकडे ब्रेड क्रम्स वगैरे असतील तर तुम्ही वापरू शकताय. थोडासा लिंबू घातलेला आहे, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. ह्यात आता मी काय केले, एक मिरची, आलं आणि लसूण चेचून घातलेली आहे आणि हे पूर्ण एकत्र करायचं आहे. पूर्ण एक जीव होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतरनं मिक्स झालं की आपल्याला प- वेगवेगळ्या आकाराचे कटलेट्स बनवायचे आहेत. हे कटलेट्स ह्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा मैदा किंवा ब्रेड क्रम्स वापरलेले नाहीत. तर आता इथं मी काय केले, हे आकार काढून घेतलेले आहेत कटलेट्सला. तर ह्याच्यामध्ये आहे ना की कॉर्नफ्लावरचं पाणी, त्याच्यामध्ये आपण मिरीचं मिरी पावडर घातलेली आहे. तर हा ऑप्शन आहे, तुम्हाला नाही करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट रव्यात घोळून ते तळू शकताय किंवा हे कॉर्नफ्लावरच्या पाण्यात बुडवून थोडंसं तुम्ही परत ते रव्यामध्ये घोळून तुम्ही ते तळून घेऊ शकताय. कसे वाटले हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तळून बघा, छान घरात करून बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे मी अजून काही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर बनवत राहील. धन्यवाद. Bye bye.